केली ती टीका तुम्हाला योग्य आणि त्याच्या मागे त्याच्या मागे त्या टीके मागे कोण आहे का असं आपल्याला वाटतं नाही पण ते मराठा आरक्षणाबाबत काय मत विरोधक भूमिका घेताय ते लक्ष्मण नाके त्यांची गाडी नक्की कोणी दिली देवेंद्र फडणवीसने दिली का आणखी कोणी दिली हो जो प्रश्न माझा नाही तोच विचार नाही मग तुमच्यामुळे ते प्रकाश होतात आले ना तुमच्यावर टीका करून दे असं बोलत असते छगन भुजबळांना मंत्रीपद दिलंय त्याबद्दल काय म्हणते जातीय दंगली घडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले मराठात वाद निर्माण झाला पाहिजे काही षडयंत्र वाटते का आरक्षणांसाठी मराठ आरक्षणा छगन भुजबळ यांना मग असं वाटतंय का कारण काय आहे की असं काय मोठं संकट राज्यावरती नव्हतं मराठा त्रिपद दिलं नाही म्हणून काय संकट पडत असं काय नाही ना पण मराठ्यांना विरोध कसा करायचा मराठवासिवाद कसा लावायचा तर जागीवाद करण्याचे त्याचं एक प्रशिक्षण झाले त्यामुळे मंत्री फडणवीसांनी म्हणून त्यांना मराठी विरोधात वातावरण खराब करायचं राज्याची शांतता भंग ते काम करण्यासाठी दिले आपण तो आधी प्रश्न विचारला होता देव याला बोलतो ते त्याला बोलतो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्याला मी विरोधक मानलेला नाही आम्ही आतापर्यंत धनगर बांधवाला कधी बोललोही नाही आणि त्यांच्या नेत्याला पण नाही त्यामुळे मी त्यांच्यावर बोलतच नाही काही कसल्याच कसल्याच प्रकारचं त्यावेळेस विरोधक मानले बघू आता आपल्याला त्यांना प्रश्नच येत नाही त्यांचं वेगळं आरक्षण आहे आमचं वेगळं आरक्षण ते आमचे शक्यतो आमचे त्यांचे समन गावखेड्यात एकदम चांगले धनगर बांधवाचे नाही त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती बोलत नाही आणि काय करणार मी बोलून सांगितलं आणि पण जाणार आहे आणि